बीड जिल्ह्यातील बालाघाटच्या पर्वतरांगेत असणाऱ्या कासारी बोडका या गावच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कासारी बोडका येथील शालेय समितीच्या अध्यक्षपदी राजू ताजुद्दीन सय्यद यांची निवड झालेली असल्यामुळे त्यांचा या शाळेमध्ये सन्मान करण्यात येत असून भविष्यात ही शाळा बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि धारूर तालुक्याच्या धर्तीवर एक आदर्श शाळा म्हणून नावारूपास आणण्याचा उद्देश त्यांचा दिसून येत आहे. कारण गेल्या 2 वर्षापासून त्या या शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य होते व उर्वरित एक वर्षाच्या कालावधीसाठी त्यांच्या सर्वानुमते जिल्हा परिषदच्या अध्यक्षपदी निवड केलेली असल्यामुळे एक शांत संयमी व कामाचा माणूस म्हणून आणि बुद्धिमान चतुर व शिक्षण क्षेत्रातील महान म्हणून राजू ताजुद्दीन सय्यद यांच्याकडे पाहिले जाते. तरी साहेबांना आपण विचारू, साहेब आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कासारी बोडका या शाळेच्या माध्यमातून श्री बहुमताने अध्यक्षपदी निवड होऊन श्री येथील विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचे पवित्र कार्य करण्यासाठी आपला हातभार लागणार असून श्री अध्यक्षपद हे मोठे असते व हे शाळा सुधारण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना ज्ञानदान पवित्र घडण्यासाठी आणि शिक्षकांना योग्य योग्य वेळी मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या अध्यक्षपदाचा नक्कीच उपयोग होणार आहे. कारण या शाळेचे मुख्याध्यापक या कर्तव्यदक्ष मुख्याध्यापक म्हणून या धारूर तालुक्यातील आदर्श मुख्याध्यापक म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते आणि त्यांच्या माध्यमातूनच या शाळेचा कायापालट झालेला दिसून येत आहे. आणि बीड जिल्हा शिक्षण विभागाला शोभील अशी शाळा त्याने करून दाखवलेली असल्यामुळे आपण आज अध्यक्षपदी निवड होत असल्यामुळे याच्या माध्यमातून आपण काय सांगू इच्छिता?
या ठिकाणी गेल्या वर्षी ठरल्याप्रमाणे गेल्या वर्षी सर्व गावकऱ्यांनी मिळून शालेय शिक्षण समितीत कुठलंही राजकारण न आणता सर्वांच्या सहमतीनं या ठिकाणी एक वर्षासाठी बडे कृष्णा बाबासाहेब यांची निवड करण्यात आली होती आणि आज त्याचीच मुदत संपती. ज्याप्रमाणे कृष्ण बडे यांचं देखील आम्ही मनापासून धन्यवाद मानतो की दिलेल्या शब्दाला जागत आज त्यांनी राजीनामा दिला आणि या ठिकाणी शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी आमचे मित्र सय्यद राजू ताजुद्दीन यांची या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. या निवडीबद्दल सर्व गावकऱ्यांचं, पालकांचं आणि सर्व शिक्षक वृंदाचं या ठिकाणी आम्ही राजू भैया सय्यद यांच्यातर्फे खूप असं मनापासून त्यांचा आभार मानतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. नक्कीच ज्याप्रमाणे या शाळेचा कायापलट करण्याचं काम इथल्या आमच्या शिक्षक बांधवांनी केलेले आहे, येणाऱ्या काळात देखील सय्यद राजू यांच्या माध्यमातून देखील या शाळामध्ये नवीन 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 उपक्रम राबवून या ठिकाणी नक्की शाळेचा कायापलट करण्याचा आम्ही तनमन धनाने प्रयत्न करणार आहेत. या क्षणी एवढंच बोलतो.
सदरील या शाळेचे आदर्श नवनिर्वाचित अध्यक्ष म्हणून निवड झालेले राजू ताजुद्दीन सय्यद यांच्या माध्यमातून श्री प्रशांतजी हुडे साहेब यांनी मनोगत व्यक्त केलेल्या संस्थेने भविष्यात राजू ताजुद्दीन सय्यद हे या धारूर तालुक्यातील आदर्श शाळा करून शिक्षकांच्या माध्यमातून करून दाखवतील व आम्ही नक्कीच या शाळेतील विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचे पवित्र कार्य करून एक चांगल्या प्रकारे बीड जिल्हा शिक्षण विभागाला शोभेल अशी शाळा करून दाखव, अशी प्रतिक्रिया लाईव्ह जगाला माहिती देताना नवनिर्वाचित अध्यक्ष राजू ताजुद्दीन सय्यद यांच्या माध्यमातून श्री परिषद उघडे साहेब लाईव्ह जगाला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिरके, लाईव्ह दिव्य बीड.